आज चालू आहे काय काय करायला बरं चालू आहे?
पोळा बसायला.
ओळा पुजायला, ओळा आलाय खायला. शेतावर चालू आहे. पोरीला माऊ मावा बाय कर, माऊ बाय कर माऊ. हा फोन कड बघ ना, बाय कर. हा चालू आहे उळा खायला, उळा पार्टी आज. पाहू पुढं जाऊन आता आलाय का नाही पहिला. त्यात आलो झोपडी बनवून राहिल्या. चार पाच दिवसांनी इडत राहिले येऊ. हारभरा आहे इडानी. पाहू हरभऱ्याला काय आहे का. हरभरा आहे पाहू, हरभरा आणि भरलाय का. हरभरा कवळाच आहे, वाटाण्याने भरलाय हरभरा. आता कावळा दिसतो. वाटाण्याला शेंगा आहे, या वाटाण्याच्या शेंगा. गोळा तर नाही बुजता येणार, तर वाटाण्याचे बुजून खातो आम्ही. हे ब हरभरा कावळा आहे, तर वाटाणे बुजून खातो. वाटाण्याच्या शेंगा खोडतो आता. हरभरा तर नाही उळा बुजायला. हा खोड ना तिकडं, तिकडं थोडी मसूर आहे. पोरीनं खोडा शेंगा पटापट. हा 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 हम्म खोडा पटापट. चला वाटाणे शेंग खोडतो, त्यात बुजून खाऊ. खोड पटापट. काळ्या गोळा का तोर? हा थोड्या खोडीत मग जातो.
मुले खुडा ना मग जाणार.
वाटाणा खोडायचं काम चालू आहे. पेटव. त्याच्यात शेंगा टाकतो वाटाण्याच्या बुजून खायला. पेटव खालून गावात टाक ना, टाक. वाटाण्याच्या शेंगा टाकल्या आता बुजायला.
बस
बरं खाशील ना? हम्म टाक टाक तू.
वच परी ना वच टका ना ते परी बघा.
त्या बघ बाहेर टाकल्या. बुजाय टाक पटकन, जळून जातील बाकी.
जायचे.
बुजू राहिले, बुजतील बुजतील. कावळ्या नाही ना निबरेला ना, या या शेंगा ना बुजतील एवढ्यात.
भुजत आल्या थोड्याफार, भुजू द्या अजून नाही लवकर भुजता ना. मी म्हटलं जळतील. शेंगा बुजू राहिल्या वाटाण्याच्या शेंगा झाल्या बुजून आता. तर खायचं काम करतो. तर पांगून देतो ना, जळून जातील. इकडे घे, तर देतो पांगून. बघ बसा सगळी बसा खायला. चला पार्टी. गोळा नाही.
चांगला नाही शेंगा.
चला या खायला चला. चल बरे.
हर हरभरा बरं हरभऱ्याचे यानेच लागतं बघा तो खाऊ.
अरे बरं नाही. हम्म हम्म मस्त झाले रे परी, मस्त आहे.
शेम कायच नाही बदल.
चला माऊ खा परे, सोलून खा पटापट. चला
हम्म. वाटत तू गेलाय पप्पा हांडा दिदी मम्मी.
मस्त पार्टी चालू आहे. पोळा नाही भेटला
बस.
पण याची पार्टी घेतली करून.
चविष्ट लागते ना.
हम्म मस्त हे असं भाजून घ्यायचं, दाणे काढायचे आणि खायचे.
हरभऱ्याला मंगा केलंय
मस्त लागतं. हरभऱ्यापेक्षा जास्तच चव आहे यांना.
ना.
तर बा मावधर हात पुढं कर, हात पुढं कर ना. हम्म खा. हा सगळ्या संपावल्या. कशा लागल्या परी?
मस्त.
माव कसे तू कशा ग?
त्यांचा जमाना.
मस्त लागल्या सगळ्या संपवल्या पोरीने.
हा आणि मम्मीने मम्मीने आणि पप्पानी संपवलंय.
मस्त झाले ना पार्टी? आणि तू ते तोंड बघ. आ या बघ वर संपवल्या माव तू. हा मस्त पार्टी झाली ना. काची पार्टी होती सांग मला?
उळ्याची सांगा.
उळ्याची.
ओळ्याची. काचा ओळा होता?
वाटाणा.
वाटाण्याच्या शेंगा होता. हरभरा नाही आला. हरभरा आला का मग हरभरा उळ्याची पार्टी करू. हा हम्म, चला आता.
निघा घरी.
हा चला घरी. चालू आता शेतावरून. तिकडं मस्त संध्याकाळ झाले, दिवस मस्त वातावरण झालं. चला घरी चला.